नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये फुलांच्या झाडांना भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी आपल्या घरातीलच काही वस्तूंचा वापर करून खत तयार करून हे देणार आहोत. तर त्या वस्तू कोणत्या, त्यापासून खत कसे तयार करायचे आणि झाडाला त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचे या सगळ्या विषयाची माहिती पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर झाडावरती ही कीड लागत राहते, तर ती कीड घालवण्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे, झाडावरती कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपल्या बागेत कुंडीमध्ये जी पण आपण फुलांची झाडे लावत असतो त्यांच्या वाढीसाठी, त्यांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी हे नेहमी ऑर्गॅनिक खतांचाच वापर करावा, कारण या खतामुळे झाडांची वाढ ही चांगली होतेच, पण जी आपली कुंडीतील माती आहे तिचा कस देखील हा कमी होत नाही. त्यामुळे वर्षानुवर्ष आपली झाडे ही चांगली राहतात आणि फुले देखील भरपूर देतात. आज आपण या फुलांच्या झाडांना भरपूर फुले येण्यासाठी जे खत तयार करणार आहोत त्यासाठी मी घरातीलच दोन वस्तूंचा वापर केलेला आहे. तर त्यातील हे जे पहिले मी जे खत तयार केलेले आहे ते चहा पावडरपासून हे तयार केलेले पाणी आहे. हे तयार करण्यासाठी जी चहा पावडर आहे ती एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा चमचा मिक्स करून एक दिवस तसेच ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी जे तयार झालेले पाणी आहे त्याचा आपल्याला खत म्हणून हा वापर करायचा आहे. चहा पावडर हे फुलांच्या झाडांना भरपूर फुले येण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे, कारण याच्यामध्ये हे नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस या सर्व घटकाबरोबरच कुंडीतील माती ही ॲसिडिक बनवण्याचे देखील काम ही चहा पावडर करत असते आणि सर्व फुलांच्या झाडांना भरपूर कळ्या आणि फुले येण्यासाठी ही ॲसिडयुक्तच मातीची ही आवश्यकता असते. तर आता आपण हे जे चहा पावडरपासून खत तयार केलेले आहे याच्यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करून ही झाडाला द्यायची आहे. ती वस्तू कोणती हे आपण पुढे पाहणार आहोतच. झाडांच्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी खते देणे हे जसे आवश्यक असते तसेच झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. त्यामध्ये पंधरा ते वीस दिवसातून एकदा तरी तुम्ही अशा प्रकारे जी कुंडीतील माती आहे ती हलवून मोकळी करावी. त्यामुळे माती ही भुसभुशीत राहते आणि झाडांच्या मुळापर्यंत हा ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचला गेल्यामुळे झाडांची वाढ देखील ही चांगली होत असते. झाडांना पाणी देताना देखील ते अगदीच कमी किंवा जास्त हे कधीही द्यायचे नाही, कारण कमी पाणी मिळाल्यामुळे झाडे जशी सुकतात तसेच जास्ती पाण्यामुळे देखील झाडांच्या मुळ्या ह्या खराब होतात, सडतात आणि हळूहळू आपले झाड देखील हे खराब होत राहते. बऱ्याच वेळा आपण झाडांना खत, पाणी हे सर्व व्यवस्थित देत राहिलो तरी देखील वातावरणातील बदलामुळे देखील झाडावरती कीड, बुरशी ही लागत असते. तर अशा वेळेस झाडावरती कोणत्याही एखाद्या घरगुती कीटकनाशकाचा हा फवारा करावा, त्यामुळे झाडावरील कीड ही निघून जाईल आणि आपली झाडे ही चांगली वाढून कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च होऊन जातील. आता आपण ही जी दुसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे ही आपल्या घरामध्ये असणारीच ही लवंग आहे. झाडांच्या वाढीसाठी लवंग ही अतिशय फायदेशीर उपयुक्त अशी आहे, मात्र याचा वापर करताना हा प्रमाणशीरच करायला हवा, नाहीतर झाडांना नुकसान देखील होण्याची शक्यता असते. बऱ्याच वेळा आपल्या झाडाला खत, पाणी, सूर्यप्रकाश या सर्व गोष्टी व्यवस्थित मिळून देखील झाडांची वाढ होत नाही. झाडावरती कळ्या आणि फुले देखील ही कमी प्रमाणामध्ये लागतात. त्याचबरोबर झाडावरच्या ज्या कळ्या आहेत त्या देखील अचानक गळायला सुरुवात होत असते. तर अशा वेळेस या लवंगेचा वापर हा जरूर करावा. लवंगेचा वापर करताना तुम्ही जी अख्खी लवंग आहे ती पाण्यामध्ये मिक्स करून किंवा तिची बारीक पूड करून देखील वापर करू शकता. मी या ठिकाणी पाच सहा लवंगा घेऊन त्याची अशा प्रकारे बारीक पूड केलेली आहे. आता आपण हे जे चहा पावडरचे पाणी तयार केलेले आहे याच्यामध्ये ही चिमूटभर लवंगीची पूड मी मिक्स करून घेतलेली आहे. हे जे एक ग्लास पाणी तयार केलेले आहे याच्यामध्ये झाडांना खत म्हणून देताना अजून दोन ग्लास पाणी मिक्स करून नंतरच झाडांना याचा खत म्हणून वापर करायचा आहे. हे जे तयार केलेले पाणी आहे याचा तुम्ही कीटकनाशक म्हणून देखील वापर करू शकता, मात्र याच्यामध्ये अजून थोडे पाणी मिक्स करून नंतरच याचा फवारा हा झाडावरती करायचा आहे. झाडावरती कसल्याही प्रकारची कीड बुरशी लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी हे पाणी अतिशय उपयुक्त असे आहे. पंधरा दिवसातून एकदा जरी या पाण्याचा तुम्ही फवारा केला तर झाडावरती कीड ही लागणार नाही. आता हे जे आपण खत तयार केलेले आहे याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहूयात. जेव्हा आपण ही अशी लिक्विड खते तयार करतो तेव्हा कुंडीतील माती ही वरच्या बाजूची थोडी कोरडी होऊन द्यावी, म्हणजे आपण जी खते देऊ ती मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स होऊन झाडांच्या मुळापर्यंत ही व्यवस्थित पोहोचली जातील आणि आपल्या झाडाला हा चांगला फायदा होईल. तर अशा प्रकारे आपल्या घरातीलच काही वस्तूंचा वापर करून तुम्ही जर खते तयार करून या फुलांच्या झाडांना दिलीत तरी देखील आपली बाग ही कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.